नाही जमत. आज आलोय गणपतीच्या शॉपिंगसाठी बाजारात.
कोथिंबीर कसे? हे इकडे पडलाय बघ.
हाय करा, हाय करा.
2 किलो भेंडी.
दिसणार तुम्ही लोकांनी आता सगळे. हे आमचा धारतल्यावरचा बाजार आहे.
हा बाजार.
हा हा, मिनी बाजार. हिरवी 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 घे.
हाय गाईज, बघताय तुम्ही धात्र्यावर मिनी मार्केट भरलेलं आहे. गणपतीमुळे हरताळकाच्यामुळे. व्हिडिओग्राफर.
हा, अजून पुढं बोल. या, झाला झाला, संपला. उगाच तरी मोठेगिरी करतो मग. हा, या टाकणार तकलीफ. आणि आता काढाय आलोय कोकणातलो खजानो, जो गणपतीस कोणासच भेटत नाही. हे बघा, ह्याच कांगण्या म्हणतो आम्ही. हे कोणासच गणपतीस भेटत नाही. लोक ह्याच्यावर जिकरी घालतात आणि हे रस्त्याच्या बाजूसच आहे हे बघा. आणि इथं कोणा दिसलेला नाही, पण मात दिसली. आणि परवा गणपती आहेत. आता काढून घेऊन जातो, पण गप्पनी लपून नेऊच लागणारच, कारण बघतल्यानंतर मास दे मास दे मास दे करीत राहतील. चला, आता कांगण्या काढून झालेल्या आहेत, आता घरी जायचा. पण ह्या लपून ठेवायला लागणार काहीतरी, नाहीतर कोणी वाडीतल्यांनी बघितल्यानंतर आधीच जिकरी घालतील. गणपतीच्या दिवशी वाटीन सगळ्यासनी उरल्या तर. आमच्याकडे कोकणात ना एक प्रथा आहे, हरतालके शेळी पोचवायची. म्हणजे हरतालकेस बायकांचा उपवास असता, त्या शेळी पोचवतात उपवासास. अशी पूर्वी पार चालत आलेली एक प्रथा आहे. त्याच्यासाठी आग्रात शेळी काढायला आलेलो आहो. बघा, एक सिंगापुरी नारळ आहे, ह्याच्यावर दोन चार शेळी आहेत. आता ही आपल्यास काढायची आहेत. चालू केलं. आता ह्यो पायंडो करतोय, वरती चढाय नारलीवर. त्यास पायंडो म्हणतात टावेलाचो. जमता का बघूया चढाय का. नारलीन बारकी आहे, चढाय जमताय काय बघूया आपल्या. असो पायंडो.
काय नाही, पहिलो प्रयत्न फसलेलो आहे. पायंडो थोडं झालो, जरा बारीक करूया. नाही जमत, पायच सरत नाही. असंच बघूया जमताय का. शेवालाय सगळा, चढायचं ह्याच्यावर जमत. आता काठी आणि पाडायला लागणार. काठी बघूया काय भेटता काय. आता आपण पानकापा तयार करतोय, काठी बोडसा बांधतोय, कारण चढाय जमत नाही, नारलीन वल्ली आहे. पानकाप्यान बघूया होता काय. ह्या बघा, आपला आता पानकापा बांधून झालेला आहे, पण टिकला पाहिजे, कारण या भोसाकला नाही पाहिजे. बस झाला, आता पाडतोय. वरती कर कॅमेरा, नारलावर. तीन शेली पाडलेलो, तीन. आता बाकीची पाडायची आहेत. ते फाट्यात अडकलाय. पडला. काठी जड आहे. चार झाली. टोटल चार शेली भेटली, चार. हे बघा, आणि हा एक खाली आहे. आता हे पिशवीत भरणार आणि घरी नेणार.
आता आमची शेळी काढून झालेली आहेत. पाहुण्या पायांचा टेन्शन गेलेला आहे, 4 शेळी भेटलीत. आता दुसरा महत्त्वाचा काम म्हणजे पाना काढायची. त्या पाठी केळी बघता वचव तुम्ही, हे बघा अशा भरपूर केळी आहेत. ह्यांची आता निवेदास पाना नाही हवी, 2 दिवसावर गणपती आलत, नाहीतर ही केळीची पाना काय दिसण्यातली नाही, कोण ना कोण लोक येऊन घेऊन जातील. त्याच्यापेक्षा आधीच आपण नेलेली बरी, कारण पाना काय खराब होत नाही, 8-8 दिवस पण चालतात आणि पिकलेला पान पण निवेदास चालतं, काय एवढा प्रश्न पडत नाही त्याचा. हे बघा आता एवढी केळीची पानं आम्ही कापून पुरी केलेली आहे. आता ह्याचं बारीक बारीक तुकडं करून व्यवस्थित घरी न्यायची, म्हणजे घरी जाऊन डबल काम नको आपल्यास. या पुढचा असताना ह्या जिभेचा पान म्हणतो आम्ही, जिभेचा पान. ह्या जास्तीत जास्त निवेदास ह्याच महत्वाचा असता ह्या जिभेचा पान. ही बारीक पानं आम्ही ही करतो ना, ही वाडी ठेवाय, म्हणजे वाडीसाठी स्पेशल असा मोठा पान कापाय नको, बारीक पानांवरच वाडी ठेवायची. ह्यो आहे आमचं स्विमिंग पूल. इथं जरा हातपाय धुतो आता, हात झालं खराब झालं, आंघोळ करायला यायची असेल तर यावा स्विमिंग पूल. या आमच्या इकडचं मातीतलो कलाकार बघून घ्यावा, सुरेश धालवलकर, नजरा काढणारा कलाकार आमच्या गणपतीचो.